नागरिकांच्या मनाला हादरवणारी घटना. राष्ट्रवादी काँग्रेसमधून हकालपट्टी झालेल्या राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने सोळा मे रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र या प्रकरणाला आता वेगळे वळण मिळाले आहे. वैष्णवीच्या मृत्यूला आत्महत्या नसून सरळ सरळ हत्या असल्याचा आरोप काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. सोळा मे रोजी वैष्णवी हगवणे हिने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. वैष्णवी ही राजेंद्र हगवणे राष्ट्रवादी काँग्रेसमधून हकालपट्टी झालेल्या नेत्याची सून होती. या घटनेनंतर पोलिसांनी वैष्णवीचे पती शशांक, सासरे राजेंद्र, सासू लता, नणंद करिश्मा आणि दीर सुशील यांना अटक केली असता पोस्टमार्टम अहवालानुसार वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या गंभीर खुणा आढळून आल्या आहेत. यावरून तिच्या मृत्यूमागे फक्त आत्महत्या नसून संशयास्पद स्थिती असल्याचे चित्र स्पष्ट होते. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी वैष्णवीचे वडील अनिल कसपटे आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना सांत्वन केले. भेटीनंतर वडेट्टीवार यांनी ट्विट करत म्हटले की ही आत्महत्या नसून सरळ सरळ हत्या आहे. इतकी गंभीर घटना घडूनही पोलीस यंत्रणा संथ गतीने काम का करत आहे हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्यांनी आणखीही म्हटले की पैशासाठी होणाऱ्या छळामुळे वैष्णवीवर मानसिक दबाव होता आणि या छळाला ती बळी पडली. वैष्णवीच्या कुटुंबियांची व्यथा शब्दात मांडता येणार नाही असेही ते म्हणाले. हा संपूर्ण प्रकार केवळ कौटुंबिक अत्याचाराचा मुद्दा नसून महिलांच्या सुरक्षेबाबतचे गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा आहे. आता संपूर्ण समाज आणि प्रशासनाचे लक्ष या प्रकरणाच्या न्यायालयीन आणि पोलिसी हाताळणीकडे लागलेले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.